सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण सातगावला चाललो आहे. तर सातगाववरून आपल्याला एक कॉल आलेला मित्रांनो. तर तिथे एका शेतामध्ये एका पाईपामध्ये साप जाऊन बसलेला. तर जाऊया आणि बघूया मित्रांनो, आज आपल्याला को-, कोणता साप भेटणार आहे. तर या मित्रांनो बघूया, अ, या सापाला रेस्क्यू करण्यासाठी आपल्याला किती मेहनत घ्यावं लागते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बने राहा मित्रांनो, तुम्हाला आम्ही, अ, दाखवणार आहे की हा साप आपण कसा रेस्क्यू करणार आहे. तर हे आहेत बंटी काका. मित्रांनो, हे नेहमी आपल्याला खूप वेळा कॉल रेस्क्यू करण्यासाठी बोलवतात सातगावमध्ये. तर बघू शकता आपण तिकडे चाललो आहे. तर ही हा पांदीचा रस्ता आहे मित्रांनो. तर कॉल रेस्क्यू करण्यासाठी मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं वावरातून जाणं पडतं आपली बाईक घेऊन. तर ह्या ठिकाणी पाणी चालू होता मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो जाऊया आणि बघूया.
सो हेलो गाइस, तो अभी सातगांव को आए हम. तो यहाँ पे एक <clears throat> खेत में सांप है, कौन सा देखते हैं अभी कौन सा सांप मिलता है यहाँ पर. तो हम देख सकते हैं, हम दोनों आए हैं, अभी बारिश हो रही है यहाँ पर. सो गाइस देखते हैं यहाँ पर जाकर अभी कौन सा सांप मिलता है. तो इकडून एक घ्या, चल मग.
तर मित्रांनो, आपण चाललो आता तिथे. बघू शकता सापावर
एवढा का?
कशा प्रकारे साप बसलेला आहे. बघू शकता सापाला रेस्क्यू करण्यासाठी काय काय करावं लागतं मित्रांनो.
सो गाइस इधर छड़ी में सांप है. अभी रायपुर. हाँ हाँ हाँ, नंबर घेऊन घ्या ना. तो भाई अभी छड़ी में देखते हैं कौन सा सांप मिलता है. तो वीडियो में बने रहेगा, अभी दिखाता हूँ मैं आपको.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या पाईपामध्ये हा साप बसलेला आहे. तर आता बघूया याला आपण कसं बाहेर काढू शकतो. तर मित्रांनो हा साप यामध्ये बसला तर आहे, पण हा बाहेर निघायचं नावच घेत नव्हता. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आम्ही याला बाहेर काढण्याचा प्रयत्न कर-, करत आहे. या साईडने पण कपडा लावलेला होता, तर मी तो कपडा काढून टॉर्च चमकून बघत आहे, तो दिसतो का, पण तो मला दिसला नाही मित्रांनो.
खूप जास्त मेहनत घेतली मित्रांनो हा साप बाहेर काढण्यासाठी, तुम्ही बघू शकता. तरी हा साप बाहेर यायचं नावच नव्हता घेत मित्रांनो. एक टाइम असं वाटत होतं की यामध्ये साप नाही आहे,
नाही.
पण यामध्ये साप होता मित्रांनो, पण तो आतमध्ये चुंबळ घालून बसलेला, अडकलेला मित्रांनो. त्या कारणाने हा लवकर बाहेर येत नव्हता. बघू शकता किती आम्ही ठोकापीट केली तिथे या छडीला, तरी हा बाहेर येतच नव्हता.
कुठं कुठं आहोत घेऊन आहे की?
पूर्ण छडी आम्ही उभं करून बघितली मित्रांनो. बघू शकता तुम्ही या दगडावर कशा प्रकारे आम्ही छडी ठोकत आहे, तरी हा साप काही निघलाच नाही बाहेर. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही खूप प्रयत्न करत होतो या सापाला वाचवण्याचे आणि याला बाहेर काढायचे, तरी हा साप काही बाहेर यायचं नावच नव्हतं घेत मित्रांनो.
असलं काय ते ते फिरतं.
खूप जास्त अडकलेला हा साप.
मुंग्या मुंग्या पाहिजे घाबरायला बाजूला मुंग्यानंच घेता काट्याकडून का रे?
या ठिकाणी मुंग्या मित्रांनो, या ठिकाणी मुंग्या पण चावल्या मला, बघू शकता तुम्ही. तरी हा साप काही बाहेर यायचं नावच नव्हता घेत मित्रांनो. खूप मेहनत घेतली हा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि या सापाला रेस्क्यू करण्यासाठी.
कुठून आणायला गेलं पाणी?
तर शेवटी मला साप दिसलेला आहे मित्रांनो.
हम्म.
यामध्ये एक धामण जातीचा साप गाठ मारून आतमध्ये फसलेला होता, त्यामुळे त्याला बाहेर येता नव्हतं येत मित्रांनो.
तिकडे गेलं काय तो?
तर नक्कीच काहीतरी आपण करू मित्रांनो जुगाड आणि याला बाहेर तर काढणारच आहे. तर या ठिकाणी या काकांनी पाणी आणलेलं आहे, तर पाणी टाकून बघूया आपण की हा बाहेर येतो का येतो की नाही.
तू सांगितलं नाही जरा काढून ठेवतो आता बरोबर आहे.
तर आम्ही एक कॅन पाणी पण टाकून बघितलं मित्रांनो. या ठिकाणी हा साप फसलेला असल्यामुळे पाणी टाकल्यावर सुद्धा हा साप बाहेर आला नाही.
हे बरं पाणी
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही,
कुठं आलं पाणी? हे काय?
आता आलं.
पूर्ण पाणी ह्या साईडने खाली आलं होतं, तरी हा साप काही बाहेर आला नाही मित्रांनो. बघू शकता ह्या ठिकाणी मी आता छडीवरती करतो, या बाजूना पूर्ण पाणी बाहेर आलेलं आहे, तरी साप बाहेर नाही आलेला. काका बोलते ह्या ठिकाणी साप बसलेला आहे तो. मित्रांनो दुसरा जुगाड करूया आता, एक काडी वगैरे नाहीतर एक गजाचा लांबसा तुकडा आणायचा सांगितला आहे मी त्यांना. आपण तो टाकून याला समोर निघण्याचा काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काका बोलत आहे की माझा मुलगा आणि मी आलेलो, तर तो खूप घाबरलेला. त्याने बघितलं की छडीत साप चालला आहे पप्पा, असं ते सांगत होते मला मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
साप हा कुठल्याही नॉर्मल माणसाने बघितला तर तो ते घाबरताच मित्रांनो.
आजच्या आज का
तर या ठिकाणी या काकांनी बघू शकता तुम्ही आता तो गजाचा तुकडा घेऊन आलेला आहे. तर त्याने आपण ट्राय करून बघूया आता याला काढण्या काढायला. तर या ठिकाणी खूप मेहनत घेतली मित्रांनो. मित्रांनो तो गज आहे त्यामुळे त्याला सापाला काही विजा नाही हो, त्यामुळे याला आम्ही कपडा बांधा सांगितला आहे समोरून, जेणेकरून त्या सापाला काही दुखापत न हो. तुम्ही बघू शकता कर कशा प्रकारे याला आपण नरम गादी <clears throat> बांधली आहे समोरून, जेणेकरून आपण ज्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत आहे त्याला काही विजा न हो. बघू शकता अशा प्रकारे कपडा लावून मी आता तो रॉड आतमध्ये टाकला आहे मित्रांनो. एवढ्या एवढ्या वेळा ट्राय केल्याच्या नंतर मित्रांनो हा साप पूर्णपणे जाम अडकलेला होता त्याच्यामध्ये, त्यामुळे तो काही बाहेर येतच नव्हता.
माती तर येऊ राहिली त्यातून.
शेवटी मी खूप वेळा ट्राय केला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो ह्या गज टाकल्याने तो समोरून बाहेर यायला पाहिजे होता, पण तसं काही झालं नाही मित्रांनो. तो ह्या गजामध्ये अडकून माझ्याकडे मी ओढला, त्याच्यानंतर तो साप बाहेर आलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे त्या गजामध्ये फसून शेवटी तो बाहेर आलेला, पण तो साप काही बाहेर नॉर्मली आलेला नव्हता मित्रांनो. बघू शकता खूप मेहनतने याला वाचवलेला आहे आणि ह्या पाईपामधून बाहेर काढलेला आहे आपण. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा धामण साप खूप जास्त जाम फसलेला होता यामध्ये. तर खूप मेहनत करून हा साप आपण रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो. तर प्लीज तुम्ही पण आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या मित्रांनो, जेणेकरून आम्ही ह्या सापांना असंच नेहमीप्रमाणे वाचवत राहू. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो.
हे नॉर्मल शेपटीला खात.
तुम्हाला पण जर कुठे साप दिसला किंवा आढळला तर प्लीज सर्पमित्रांना बोलवा. या यूट्यूब चॅनलवर माझा नंबरसुद्धा आहे, तर तुम्ही मला पण कॉल करू शकता. आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये पूर्ण सर्वे देत असतो मित्रांनो चोवीस तास. तर प्लीज ॲनिमल्स वाचवा मित्रांनो, कारण येणाऱ्या काळात आपल्याला ह्या प्राण्यांची गरज आहे मित्रांनो. तर thank you so much.